आज मात्र हळदीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सगळे उपस्थित आहे. तर याच्यामधल्या काही पूर्वीच्या काही गोष्टी, प्रथा आणि आत्ताचा काही प्रथा आहे का पूर्वीच्या प्रथा आता आपण करतो आहे या मात्र करून आजही मात्र प्रत्येकाच्या संसार ह्या जीवनामध्ये यश आहे तर आरोग्याने आणि आरोग्य आहे तर शांतीने. तर याला कारण नेमकं काय आहे म्हणून मात्र काय काय करावं लागेल हे आमच्या अनुभवातून माहिती सांगतो. हळद लावताना या तिन्ही बोटांनीच हळद लावायची आणि हळद आज लावायची आणि उद्या उतरायची असं नाही, त्याच दिवशी उतरावं लागते. तर दोन्ही पायाच्या अंगठ्याच्यामध्ये एक सुपारी ठेवल्या जाते, नवरदेवाची पण आणि नवरीची पण. हळद लावताना गॅप गॅपमध्ये लावायची आणि त्या सुपारीवरतीच मात्र उतरायची. आणि लावताना उतरवतानाही डायरेक्ट बोटं टेकवले का या पद्धतीनं असं वरून म्हणजे खालून वरनं लावताना वरून खाली लावायची, उतरते. आता त्याच्यामध्ये आपल्या लग्नाला हा किंवा हळदीच्या कार्यक्रमाला सगळे लोक मात्र चांगलेच येतील असं नाही. काही मात्र तुमच्या दारात एवढा मंडप आहे, हा कार्यक्रम आहे, हे इतरांनाही मात्र सण होणार नाही, असे पण काही गोष्टी राहतात. म्हणून मात्र त्याच्याकरता आता या भांड्यामध्ये जर हळदीचे बोटं असे बुडवले आणि यातूनच जर समजा चिमूटभर हळद उचलली तरी त्यांचा संसार सुखाचा होणार नाही. ज्यांना हळद लावली, मुलीला हळद लावली, मुलीच्या त्या भांड्यामधून अशी चिमूटभर हळद उचलली तरी संसार सुखाचा होणार नाही. तुम्ही माणसं चांगली पाहिली पण अशा काही गोष्टी जर झाल्या तर, म्हणून त्याच्याकरता आपल्या विश्वासू माता भगिनी हळद लावताना ठेवायची. माता भगिनींचे हळद लावताना पाच नावं असतात, त्या पाच नावांच्याच माता भगिनी लावा लाग हळद लावा लागते. पण आपल्याला सरळ गाव हळद लावीत, नेमकं इथं मात्र चुकतं. म्हणून तर हे त्यानंतर ती सुपारी राहते, ती सुपारी पण आपल्याला म्हणजे मुलीची सुपारी सासर घरीच एक रुपयाचा टोकळा त्याच्यावरती ठेवून, तो बी कंसाचा रुपया किंवा असं छापावर करून त्याच्यावर ठेवून तिची पूजा म्हणजे पूजास्थानी ठेवून कायमची पूजा करायची. संतती संपत्ती यश आरोग्य शांती याला कुठल्या प्रकारची अडचण येत नाही. नवरदेवाची सुपारी पण ती एका डब्बीमध्ये ठेवून सणावाराला छोट्या मोठ्या उत्साहात मात्र त्याची पूजा करावी लागते. या पद्धतीनं हळदीचे कपडे, हळदीच्या कपड्याचा निसर्ग थोडासा कोपरा कापून घेतला एवढा एवढा तरी त्यांचा संसार सुखाचा होणार नाही. म्हणून या गोष्टी आपल्याला माहीत नाही. आपण सहज साध्या भोळ्यापणामध्ये एखाद्याच आपल्याला नातू पंतू झाले, कपडे हळदीचे फाटून गेले, मग गोधडीमध्ये घातले, त्याचं थोडं जरी चिडगुड सापडलं तरी पेढा लावता येईल आपल्याला. म्हणून ते हळदीचे कपडे सांभाळून ठेवायचे. जेव्हा आपण लग्नानंतर कुठंतरी एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जायचं, ते हळदीचे कपडे अंगावरती परिधान करायचे, आंघोळ करायची आणि ते कपडे तिथं सोडून द्यायचे. आता याच्यामध्ये जेव्हापासून लग्न जमतं तेव्हापासून नवरदेवाला पण नारळ फोडायचा अधिकार नाही.
नवरीला पण आपण फक्त नवरदेवाने नवरीने फक्त देवाच्या समोर सुपारी ठेवायची आणि फक्त पूजा करायची, गणपतीची सुपारी म्हणून ठेवायची. सगळ्या आपल्या गावाच्या परिसरामध्ये, शिवाच्या आतमध्ये, शिवाच्या बाहेर पण एखादा देव असेल तर तिथं हळदीच्या अगोदर का तर याच्यामध्ये जेव्हा ब्रह्मचारी अवस्थेमध्ये ज्या टायमाला जन्माचा वाढदिवस राहतो किंवा एखाद्या नंतर शालेय शिक्षणामध्ये घरकामामध्ये असं हुशार होतो माणूस, त्या टायमाला आपण आपल्या मुलांची वाहवा करतो. पण इतरांना का आपल्या मुलांची वाहवा करून आनंद वाटणार आहे का? कोणाचे त्यांचेच मुलं त्यांचे ऐकत नाही. म्हणून मात्र कदाचित असा दृष्टीदोष म्हणा का एखाद्या दिवस मात्र काही एखादी वस्तू ओलांडली अशी दोषबाधा लागते. पण ही दोषबाधा मात्र ब्रह्मचारी अवस्थात ती जोर करू शकत नाही. ब्रह्मचार्याची शक्ती खूप महान असते. म्हणून मात्र एकदा हळद अंगाला लागली का ती दोषबाधा जोर करते. मग तिथून पुढं पाहिजे तसं येस नाही, पाहिजे तशी शारीरिक स्वास्थ्य नाही, पाहिजे तशी शांतता नाही, अशा गोष्टी मात्र घडत असतात. म्हणून त्याच्याकरता आपल्याला हळद लावायच्या अगोदर सगळ्या देवदर्शन करताना मात्र सुपारी ठेवून फक्त दर्शन घ्यायचं असतं किंवा हळदीचं ताट घेऊन जायचं, सुपारी ठेवायची, तिथं पूजा करायची. जिथं श्रद्धा विश्वास आहे त्या देवीदेवत्याच्या ठिकाणी अखंड नारळ आपण वाहू शकतो. या गोष्टी मात्र जपायच्या. आता इथं काही विधी असे आहे का त्याच्यामध्ये सहज एखाद्या मुलाचं एखाद्या मुलीचं लग्न जमत नाही, तर खूप मोठा योगायोग इथं का ज्या टायमाला आता ते हळद लावल्यानंतर कंकण बांधतात, आता त्याच्यामध्ये काय बांधतात, सुपारीला छिद्र पाडून एक हळकून सुपारी अशा पद्धतीनं, पण ते योग्य नाही. सुपारीला छिद्र पाडणं योग्य नाही. म्हणून त्याच्यामध्ये जसं आता ते जुने लोक होते ते गोडधोड जेवण केलं, काळे कोळशे खिशात द्यायचे किंवा तळेल मळेल बरोबर घेतलं तर काळे कोळशे बांधून द्यायचे. म्हणून इथंही आता ज्यांचं लग्न जमत नाही ना त्यासाठी शांत्या करू नका, घर बदलू नका, गाव बदलू नका, तालुका बदलू नका, जिल्हा बदलू नका, राष्ट्रही बदलू नका, काय करायची गरज नाही. मंगळाची शांती करायला आमळण्याला जाऊ नका. पण इथं मात्र जेव्हा लग्नाचा कालावधी येतो त्या टायमाला नवरदेवाच्या हातावरती का नवरीच्या हातावरती मेहंदी काढते. मेहंदी लावताना जे कपडे अंगावर राहतील ना ते ज्यांना पावले पाहायला येणार आहे त्यांनी हे कपडे अंगावर घाला, लग्न जमून जाईल. अशा पद्धतीने योग्य. पुन्हा जसं मात्र एक उपरणं घ्यायचं, त्या उपरण्याला काटकूट काहीच नाही, असं सफेद उपरणं. ज्यांचं लग्न जमत नाही, मुलाचं असो किंवा मुलीचं असो, त्याने तो कपडा पिवळा करून द्यायचा, असा दोन बोटं रुंदीचा पिवळा करून द्यायचा. आणि त्याच कपड्यामध्ये तर एक हळकून एक सुपारी आणि थोडासा काळा कोळसा कपड्यात बांधून घ्यायचा, नवरीच्या डाव्या हाताच्या मनगटात आणि मुलाच्या नवरदेवाच्या उजव्या हाताच्या मनगटात. आता तो कपडा ज्यांनी पिवळा केला ना त्यांना लवकर हळद लागते. म्हणजे एक योगायोग आहे, हे सहज आहे, म्हणजे भविष्यात या गोष्टी माहिती नाही, म्हणून मात्र या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. उगीचच मात्र आपण लेकराच्या हातात दोन रुपये देत नाही, शांती करायला मात्र वाटण तेवढे पैसे खर्च करतो आपण. त्याच्यापेक्षा हा योगायोग घ्यायचा का ज्या मुलामुलीचे लग्न जमले त्यांच्या हातावरती मेहंदी काढताना त्यांच्या अंगावरती जे कपडे ते कपडे ज्यांचं लग्न जमत नाही त्यांना मात्र पाहुणे पाहायला येणारे किंवा पाहुणे पाहायला जाणारे बा संबंध जमायला, त्यांच्या अंगावरती ते कपडे घाला, लग्न संबंध जमून जाईल. आता इथं मात्र ते कपड्याचं सांगितलं, जे मात्र तो कपडा रंगून देतील त्यांना लवकर हळद लागेल. म्हणून मात्र ह्या गोष्टी आपल्याकडं. आता इथं मात्र पुन्हा जेव्हा नवीन नवरी घरात प्रवेश करते त्या टायमाला आपण भांडे ठोकरतो, त्यानंतर तांदूळाचं माप भरून ठोकरतो. ह्या प्रथा जुन्या होत्या, ह्या प्रथा आपण आता थोडंसं बंद करायच्या. आता एक गोष्ट मात्र तिथं सांगणार का ज्या टायमाला आपल्या घरामध्ये लक्ष्मी आहे, डाळ पीठ मीठ आणि तांदूळ याच्यात लक्ष्मी आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी आपण मापाची पूजा करतो, तरुजा असेल, आजशेर असेल, पावशेर असेल, किलो असेल, दीड किलो असेल, किंवा मात्र आपलं शेर, आजशेर, पावशेर किंवा मात्र आदुली यांची पूजा करतो ना आपण. दसऱ्यापासून पुढं धान्य निघत असतं. आणि आपण मात्र ज्या टायमाला नवीन नवरी घरात प्रवेश करते, आजही त्या प्रथा आहे जुन्या, का तांदूळाचं माप भरून ठेवलं आणि त्याला लात मारायला लावणं, भांडे असे रांगशीर ठेवून आणि त्या भांड्याला लात मारायला लावणं. आता या प्रथा जुन्या आहे, पण का करावं लागतं हे हे कोणालाच माहीत नाही. परंतु याच्यामध्ये या भांड्या एकाच भांड्यामध्ये आपण जेवत राहिलो, एकाच ग्लासनं पाणी पित राहिलो, एकाच आसनावर बसत राहिलो, तर त्याच्यामध्ये वेगळी शक्ती राहते, त्याच्यामध्ये एक वेगळी शक्ती राहते. या आमच्या अनुभवातली माहिती आहे. एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीपासून आम्हाला डोक्याची गोळी नाही माहिती. एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीपासून आत्तापर्यंत डोक्याची गोळी नाही माहिती. खानपान नाही, फक्त नारळाचं पाणी आणि फक्त दूध वगैरे घेतो. ही दात आमचे आले डुप्लिकेट आहे. पंधरा वर्ष तीन महिन्याच्या साधण्यातून ही दात पडून गेली, तरी एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीपासून आतापर्यंत डोक्याची गोळी नाही माहिती. मग आता काय डोकंच नाही का आम्हाला? परंतु एकाच भांड्यात जेवणं एकच. मग आज मात्र ज्या टायमाला पांडव वनवासाला गेली त्या टायमाला त्यांच्याकडे एक भांडं होतं, त्यांच्याकडे काय बा असं शेंगदाण्याचं कूट, मिरच्या, मसाला किंवा असं काय पीठ मीठ नव्हतं. त्यांच्याकडे फक्त एक भांडं होतं. त्या भांड्याची पूजा करायची. त्या भांड्याची पूजा केली का त्या पाची पांडवांना, द्रौपदी मातेला जेवून खाऊन आणखी दोन तीन अतिथी जेवून जातील एवढा प्रसाद मात्र येत होता. मग अशा पद्धतीनं एक दिवस त्यांची परीक्षा घेण्याकरता एवढे साधू महाराज आले, एवढे साधू महाराज आले आणि त्यांचं जेवण होऊन जायला होतं. देवाला प्रार्थना केली, देवाला सांगितलं का आता आमची सत्व परीक्षा गेली समजा, मग आता काय केलं पाहिजे? मग त्यांनी सांगितलं का या साधू महाराजांना संध्या स्नानाला पाठवा. ती आंघोळ करून येईपर्यंत, पूजा करून येईपर्यंत ना त्या भांड्याला एवढं एवढं पान जर लागेल असेल ना भाजीचं, तुमचे जेवण तर झाले, असं एवढं एवढं पान होतं. एवढा पानाचा कोपरा फक्त देवाला अर्पण केला. तर ते हजारोनं साधू महाराज होते, पाचशे पकानं स्वयंपाकानं एवढा स्वयंपाक झाला की साधू महाराज आले, सगळे जेवून तृप्त झाले आणि काही आणखी मात्र पला प्रसाद पण शिल्लक राहिला. म्हणजे त्या भांड्याचा प्रभाव सांगतो. आणि आपण भांड्याला भांड लात मारीत राहतो, भांड्याला लात मारल्यानंतर त्याचा आवाज होतो, तो आवाज घरातच मात्र ऐकायला येतो, पण नंतर भांड्याला भांडं लागत राहतात, मग शेजारी पाजारी ऐकते भांडणं होताना. हां, म्हणून मात्र ती प्रथा बंद करायची. त्यानंतर आपण तांदूळाचं माप भरून ठेवतो. आता घरामध्ये आपल्या देवस्थानी लक्ष्मी नाही, स्वयंपाक बनवणारी लक्ष्मी आहे, पैसा आणि धनधान्य ही लक्ष्मी, डाळ पीठ मीठ आणि तांदूळ याच्यात लक्ष्मी राहते. आणि मग त्याचा आपण दसऱ्या दिवशी ज्या मापाची पूजा करतो, हां पावशेर असन, शेर असन, आदुली असेल, हिची पूजा करतो ना, पावशेराला सव्वा पावशेर व्हावा, शराला सव्वा शेर व्हावा, आदुले सव्वा दोन आदुले व्हावा, पायलीला सव्वा पायली व्हावा, म्हणून आता आपण तिची पूजा करतो. इडं मात्र जर त्या तांदूळाचंच माप भरून ठेवलं आणि त्याला जर लात मारायला लावली तर लक्ष्मीनी लक्ष्मीलाच लाच मारली, सासूबाई काल लक्ष्मी म्हणून अवदसच म्हणा ना. हां, म्हणून आम्ही मात्र सत्त्याण्णव मुलीचे लग्न केले, आज दोन दोन चार चार मुलं आहे, तर सासूबाई आजही लक्ष्मी म्हणते. त्यांचा अनुभवही असा आहे, ट्रॅक्टर गाडी आपल्याकडे नाही, पण यदा कदाचित जर समजा दुसऱ्याचं ट्रॅक्टर आणलं ना, आपले कांदे भरले ट्रॅक्टरमध्ये आणि आपण ज्या मुलींचे लग्न करून दिले त्या मुलींनी फक्त त्या ट्रॅक्टरची पूजा केली ना, ते ट्रॅक्टर मार्केटला गेलं ना, तिकडं भाव कमी मिळेल, इकडं भाव कमी मिळेल, पण त्या ट्रॅक्टरला भाव जास्त मिळेल, दोन रुपये का होईना, मग यालाच लक्ष्मी म्हणते ना. म्हणून अशा पद्धतीनं मात्र या जुन्या प्रथा भांडे टोकरणं म्हणा, कबा तांदूळाचं माप भरून ठेवणं, ही प्रथा बंद करायची. याच्यामध्ये आता एक काय करायचं मग, तर आपली स्वयंपाक बनवण्याची हां परात असेल किंवा काठोट असेल, त्याच्यामध्ये गावठी गोमातेचं दही, त्यानंतर कंपळाला लावायचं कुंकू, त्यानंतर आपल्याला झाडावरचं मध एक दोन थेंब का होईना ते एकत्र करायचं. त्याच्यात आणखीन एक वस्तू राहत असते, एक दीड महिना अगोदर मात्र तुम्ही जर समजा सांगितलं तर मग आम्ही अगोदरच सांगतो, जशी तुम्हाला ह्या कार्याची तयारी एक दीड महिना अगोदर करावी लागली, त्याच्याच पद्धतीनं त्याच्यातून आम्ही सांगतो का बा आता काय केलं पाहिजे. आणखीन एक वस्तू, अशा चार वस्तू या भांड्यात एकत्र करायच्या. आणि इथं आता हा उंबरा आहे समजा, इथं मात्र ती परात ठेवायची आणि या परातीमध्ये नवरीला उभं करायचं, दरवाजाच्या दोन्ही बाजूला हात लावून श्रद्धा विश्वास असणाऱ्या देवी देवतेचं चिंतन करून हात जोडायचे आणि ह्या परातीत उभे राहिलेले काय गावठी गोमातेचं दही, कुंकू, त्यानंतर आपल्याला झाडावरचं मध, त्याच्यानंतर पुन्हा एक वस्तू राहते, ते पण एक दीड महिना अगोदर सांगितल्यानंतर आम्ही ते सांगत असं. मग असं चिंतन करून देवाला नमस्कार करून डावा पाय घरामध्ये ठेवायचे. या परातीत बुडवलेले दोन्ही पायाचे ठसे मात्र असं चालताना उमटतील ना, त्या घरात लक्ष्मी आली आणि लक्ष्मीच राहील आणि शेवटपर्यंत सासूबाई लक्ष्मीच म्हणा. म्हणून मात्र ह्या पद्धतीनं या गोष्टी हे आपण जी पूर्वी पूर्वी ज्या प्रथा आहे त्या पूर्वी प्रथाप्रमाणे आपण जे करतो ना, तर त्याच्यामधून काय तथ्य आहे, फक्त जुने लोक म्हणत होते हे करावं लागतं, हे करावं लागतं. आता एक दुसरी गोष्ट पुन्हा, आता नवरदेव बाप्पाच्या गळ्यामध्ये ते कट्यार वगैरे आता लिंबू बिंबू कशाला होतं, काय कारण असं नेमकं ते घेऊन भरायचं नेमकं?
आपण प्रत्येक देवाचं दर्शन करतो. आपण ब्रह्म पाहिलं नाही, विष्णू पाहिला नाही, महेश पाहिलं नाही. हे ब्रह्म विष्णू महेश म्हणजे आपले चक्र चक्रचालक आहे. मग जन्म देणारी आई ब्रह्म आहे, वडील विष्णू आहे आणि आपली बहीण आहे महेश म्हणजे भगवान शिवप्रभू. मग तिथं आपल्याला चुलता असन, चुलती असन, चुलत बहीण असन, काका असेल, मावशी असेल, मावस बहीण असेल, हे ब्रह्म विष्णू महेश आहे. म्हणून मात्र यांनी यांचं दर्शन घेताना, यांचा आशीर्वाद प्राप्त करताना आपल्या पायामध्ये स्वाक्षपणे ठेवता कामा नाही, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करायचा. म्हणून ही बी मात्र त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जर समजा एखाद्या वेळेस बारा गाड्याचा कार्यक्रम असला तर बारा गाड्याच्या कार्यक्रमाला तर नऊ दिवस नवरदेवाला बसावं लागतं बारा गाड्याच्या कार्यक्रमाला. तसं मात्र बारा गाड्या वडणं खूप सोपं आहे, पण संसाराचा गाडा वडणं खूप अवघड आहे. म्हणून मात्र ते आपण जे कट्यार वगैरे घेतो आणि त्याला लिंबू खोचतो ना, तर ते हळदीच्या अगोदर देवदर्शन करताना मग आपण असं सांगतो का देवा का बा मी ज्या नारीबरोबर लग्न करतोय ना त्या नारीची जर एखाद्याने छेडछाड केली. आता या गोष्टी माहिती आपल्याला, माता भगिनी ही पूजनीय आहे. हां, शिवाजी महाराज यांचा जन्म मात्र मातेच्या पोटी झाला, श्रीकृष्ण भगवंत असन, प्रभू रामचंद्र असन, बाबाजीसारखे संत असेल, म्हणून मात्र यांच्या तर माता भगिनी पूजन आहे. म्हणून ज्या नारीबरोबर मी लग्न करतोय ना त्या नारीच्या एखाद्याने छेडछाड केली तर लिंबू जसं चाकूत खुपसते तसं मी चाकू खुपसून या नारीचं संरक्षण करीन. अशा पद्धतीनं मात्र आपल्याला संकल्प करायचा असतो. पण म्हणजे माहितीच नाही ना, हां करत आले तसं. आणि म्हणून मात्र संसारात मात्र पाहिजे तसं सुख मिळत नाही. म्हणून या गोष्टी मात्र आपल्याला जेवढं पाहता येईल तेवढं पाहायचं. पुढं कन्यादान करणारे असते, मागं मात्र जर काही असे विचित्र हौशे गौशनाचे पाहिजे तिथं मावशी मावस बहीण विश्वास व्यक्तीने ठेवायचं. आता तिथं मात्र दोघांच्या बी पाटावरचा एक एक तांदूळ जर एकत्र केला ना त्यांच्या दोन्हीचे वादविवाद होत राहतील. म्हणून मात्र त्याच्याकरता ते पाटाच्या खाली उतरले की चटकन ते तांदूळ जमा करून ब्राह्मण गुरुजीच्या ताब्यात देऊन टाकायचे. अशा पद्धतीनं या काही प्रथा आहे, या प्रथांचं मात्र पालन करा. आणि हळद मात्र ती जी राहते, आता इथं कधी कधी तांदूळ गेले, हळदीचा कपडा गेला, हळदीच्या याच्यातून चिमटभर हळद उचलली, असं होणारच. तुम्ही कुठं कुठं लक्ष देणार. पण याच्या पुढे मात्र आम्ही लेकरोळे हळकून ते विधी करून देत असतो, तांदूळ विधी करून देतो आम्ही. याच्यानंतर जेवरी तांदूळ, त्यानंतर स्वतंत्र उभे फोटो, दोन्ही बाजूच्या पत्रिका, त्यानंतर कंपाळा लावायचं कुंकू, यामध्ये हे आपण विधी करून देत असतो. उद्या भविष्यामध्ये हे जर वस्तू जर गेल्या तर त्याच्यातून मात्र भविष्यात अडचण येणार आहे. मग अडचण जर आली तर मग आपण काय करतो, त्याच्यातून जर समजा आता या दादांचे आमचे जवळीक संबंधी परिचय, तर आम्हालाच विचारलं येणार का बा आता अशा अशा पद्धतीनं होऊ राहिलं बा काय करावं.
ते काय येणार आहे आमच्याकडे, पण आम्ही एक सांगतो का जोपर्यंत प्रेम जिव्हाळ्याचे संबंध तोपर्यंत बिना चपलाचे स्वतंत्र उभे फोटो काढून ठेवा, दोन्ही पत्रिका सांभाळून ठेवा. मग उद्या जर समजा भविष्यात अशी अडचण आली ना, ती पत्रिका आमच्याकडे घेऊन बोलवतो, आम्ही पत्रिकाचा विधी करतो आणि तुमच्याकडे फोटो राहील, त्या फोटोचा विधी केला, कोर्टात भांडण गेलेले मिटून जाईन आणि संसार सुखाचा होईल. ह्या पण गोष्टी मात्र तच याचे उपाय पण मात्र आम्ही सांगून टाकतो. म्हणून या गोष्टीचं पालन याच करता आज आम्ही मात्र हळदीच्या अगोदर मंडपात नाही जात कोणाच्या, आम्ही लग्नाच्या दिवशी पण हळदीच्या अगोदर येऊन याचं मार्गदर्शन देतो की जेणेकरून मात्र तुमचा संसार सुखाचा व्हावा, पुढे चालून मात्र शारीरिक स्वास्थ्य, यश आणि आरोग्य मात्र लाभावं. या गोष्टीतून मात्र हेच खास आज मात्र हे एवढं मात्र जेव्हा फार लहानची मोठं केलं आणि आज मात्र लग्न करून दिलं आणि तिचा संसार सुखाचा नाही झाला. सासरघरच्यांना म्हणा तुझ्या माहेरी घरी जाईन, यांनी म्हणा तुझ्या सासरघरी जा, मग तिनं जायचं कुठं? म्हणून मात्र त्याच्याकरता लग्न पुन्हा पुन्हा होत नाही. म्हणून ते लग्न आणि घर लय विचारपूर्वक करावं लागतं. म्हणून मात्र त्याच्याकरता या पद्धतीनं नियम पाळा. आणि आज आणि उद्या जे मात्र या कार्याला उपस्थित राहतील त्यांच्या सगळ्या परिवारामध्ये एकमत एक विचार, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा वाढावा, त्यांच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश मिळावा, त्यांच्या घरात कोणाला कुठल्या प्रकारचा आजार नसावा, सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं शारीरिक स्वास्थ्य लाभावं, त्यांच्या कष्टातून प्रयत्नातून काही ना काही धर्मकार्य घडत राहावं, त्यातून मात्र दैविक शक्तीचा चांगल्या पद्धतीचा अनुभव व्हावा, त्या अनुभवातून मध्ये जी लौकिक सुखशांती म्हणजे काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण व्हावा, पुन्हा त्यांच्या कार्यामध्ये उत्साह वाढावा, पुन्हा घरपरपंच चालून दोन रुपये मागं पडावं, धर्मकार्याला लागावं, दोन रुपये कर्ज डोक्यावरून खांद्यावर यावं, खांद्यावर मात्र जड होतं असं तुम्ही म्हणून बाबा आला आणि खांद्यावर ठेवून गेला, खांद्यावरून खालीवर तुम्ही सगळे कर्जमुक्त व्हा, सुखी समृद्धीत आनंदात आमच्या दोन डोळ्याला अखंड दिसावा. तर ही गोष्ट आता ही जी दही जे बुडवलं, पाय जे बुडवले, हे बी सूर्यनारायण मावळाच्या अगोदरच खड्डा करून ठेवावा लागतो आणि ते बुडवलेलं लगेच त्या खड्ड्यात बुजून बुजून द्यावं लागतं. अशा पद्धतीनं मात्र आपलं कोणाचे काही असलं तर ज्याचं लग्न जमत नाही त्यांनाही पण योगायोग द्या आणि आपल्याही मुलाचा किंवा मुलीचा संसार सुखाचा व्हावा त्याच्याकरता मात्र हे नियम पाळा. हरिओम हरिओम हरिओम.